मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. कमाल झाली सैरात आली राणी मुखर्जी नटी.
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती R J creation Marathi आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण नटीने मारली मिठी या मराठी सॉन्गवरती बनवलेला आहे. तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नाही केलं तरी क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या, कारण तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला मिळत जाते. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती मिळून जाईल किंवा आपल्या टेलिग्रामवरती तुम्हाला मिळून जाईल. तर भावांनो, इंस्टाग्रामला आपल्या फॉलो करून घ्या, तुम्हाला काही पण अडचण असल्यास तुम्हाला तिथं मेसेज करू शकता. चला तर मग भावांनो, जराशी वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे, alight motion आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. alight motion open केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला alight motion ॲपमध्ये बुकमार्क प्रीसेटिंग आणि शेक प्रीसेटिंग आपल्याला इम्पोर्ट करून घ्यायची आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं सर्वात आधी आपल्या बुकमार्क प्रीसेट जे आहे त्याच्यावरती आपल्याला टच करून घ्यायचं आहे. त्याच्यावरती टच केल्यानंतर काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तिथं आपल्याला एक इमेज आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. इमेज घेतल्यानंतर समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत आपल्या इमेज वाढवून घ्यायचं आहे. तर इथून आपल्याला सर्व लास्टपर्यंत आपले इमेजेस ॲड करत जायचं आहे. तर पाहणं मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस तिथे ॲड करून घेऊन घेतो. तर पाहणं आपल्या सर्व इमेजेस ते इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आपल्याला इथं या एक नंबरचा जो इमेज आहे त्या इमेजवरती आपल्याला टच करायचा आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर पहिले इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे या दोन नंबरच्या इमेजवरती टच करून घ्यायचं आहे. त्यानंतर इफेक्टवरती टच करायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे आणि इथं हे दोन इमेजेस आहेत त्या दोन्ही इमेजेसला आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे.
त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला इथं शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे या तीन नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला बीटमार्क प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता हे तीन इमेजेस सोडून द्यायचे आहे आणि चौथ्या इमेजवरती यायचं आहे. त्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. पेस्ट इफेक्ट करून दिल्यानंतर काय करायचं आपल्याला हे दोन इमेजेस सोडून द्यायचे आहेत. दोन इमेजेस सोडून दिल्यानंतर परत ते इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं, परत आपल्याला हे दोन इमेजेस सोडून द्यायचे आहे आणि तिसऱ्या इमेजवरती टच करून आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. परत हे दोन इमेजेस सोडून द्यायचे आहेत आणि तिसऱ्या इमेजवरती टच करून आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं या चौथ्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला परत बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे येऊन जायचं आहे. आता या चार नंबरच्या इमेजपर्यंत यायचं आहे. या चार नंबरच्या इमेजपर्यंत आल्यानंतर त्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. पेस्ट इफेक्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला हे दोन इमेजेस आता सोडून द्यायचे आहे. दोन इमेजेस सोडून दिल्यानंतर परत आपल्याला तिच्या तिसऱ्या इमेजवरती टच करून ते इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला हे दोन इमेजेस सोडून द्यायचे आहेत आणि तिसऱ्या इमेजवरती टच करून तो इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला परत इथं आता बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं, परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता या तीन नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला समोर येऊन जायचं आहे. समोर आपल्याला हे पाच इमेजेस सोडून द्यायचे आहे. पाचव्या इमेजेस सोडल्यानंतर सहाव्या इमेजला आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत हे दोन इमेजेस आपल्याला सोडून द्यायचे आहेत. सोडून दिल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आपल्याला इथं आता हे पाच इमेजेस सोडून द्यायचे आहे. पाच इमेजेस सोडून दिल्यानंतर सहाव्या इमेजेसला आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला शेवटी यायचं आहे. शेवटी आल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, त्या लेअरवरती आपल्याला टच करायचं आहे आणि इथं ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि तिथं टच केल्यानंतर काय करायचं आपल्याला इथं कॉपी लेअर करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे.
बॅक आल्यानंतर परत आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला समोर येऊन जायचं आहे. समोर आल्यानंतर आपला जो इमेज आता इफेक्ट द्यायचा एक राहिलेला आहे त्या इमेजपर्यंत आपल्याला यायचं आहे. इथं नऊ पॉईंट बावीस सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर काय करायचं आहे, त्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथं तीन नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन तो इमेज आपल्याला लहान करून घ्यायचा आहे. इथपर्यंत असं लहान करून घ्यायचं आहे. लहान केल्यानंतर परत ते इमेजवरती टच करायचं आहे. बॉर्डर आणि शॅडोमध्ये जायचं आहे. शॅडो ऑन करून घ्यायचा आहे. ऑन केल्यानंतर काय करायचं आहे, परत ते इमेजवरती टच करायचं आहे. इमेजवरती टच केल्यानंतर परत इथं ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे. खाली तुम्हाला पेस्ट स्टाईल दिसत आहे, तिच्यावरती आपल्याला टच करायचं आहे. तिच्यावरती टच केल्यानंतर एक नंबरचं कलरचा ऑप्शन आहे, तिच्यावरती टच करायचं आणि आपल्याला पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे, आपला व्हिडिओ आता पूर्णपणे इथं बनवून तयार झालेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे आपल्याला, तिच्यावरती टच करायचं आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावांनो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.